नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज इथं आंबारस बनवणार आहे. तर इथं मी आंबे अगोदरच धुवून 10-15 मिनटं पाण्यामध्ये ठेवले होते. त्याने पूर्ण आंब्याचा चिक निघून जातो. 10-15 मिनटं अगोदर आंबारस बनवायच्या अगोदर पाण्यामध्ये आंबे ठेवायचे असतात. त्यानंतर मी त्याचा पुढचा देठाचा भाग कापून घेतला आहे, कारण का तो थोडा चिकट असतो, तिथं चिक असतो त्यामुळं. त्यानंतर इथं मी आंब्याला छोट्या छोट्या असं चाकूनी असं रेषा ओढून छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. तर एका चमच्याच्या साहाय्याने तो पूर्ण आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला. चमचा असं त्याला असं धारदार पाहिजे थोडासा पुढं, त्याने एकदम पूर्ण आंब्याचा गर निघतो. तर सालीला काहीच राहत नाही, त्याने जास्त आपला हात पण भरत नाहीत. कसं हात पण जास्त भरले की आपल्याला आंबारस खायची पण इच्छा होत नाही, त्यामुळे मी चमच्याच्या ह्यानेच काढले. तर बघा सालीला काहीच राहिलं नाही खाली, पूर्ण त्याचा गर निघाला आहे आंब्याचा. तर इथं कोय घेतली, कोय होती ते पण असं चाकूने त्याचं हे काढायचं आहे पूर्ण. तर असेच मी सगळे आंब्याचं गर काढून घेतला चाकूने. ते इथं कोयला जे होत थोडंसं राहिलं होतं ते पण चाकूने व्यवस्थित काढून घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी दूध बीध नाही वापरणार जास्त काहीच, फक्त साखर वापरणार आहे. ते इथं पूर्ण आंब्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. तिथं मी थोडीशी अर्धी वाटी साखर घातली. तुम्हाला जर गोड कमी किंवा जास्त लागत असेल तर तुम्ही तेवढं टाकू शकता. आणि मिक्सरला जास्त वेळ फिरवायचा नाही. जास्त वेळ जर आपण फिरवलं तर थोडा आंबारस काळा पडतो, दूध पण टाकलं तरी. तर तुम्हाला जर लगेच खायचं असेल तर तुम्ही दूध टाकू शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.